Yeah.
आकशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. भारतीय नौदलाच्या जलक्षेत्र सर्वेक्षण क्षमतेला बळकटी देणारं इक्षक हे अत्याधुनिक सर्वेक्षण जहाज आज औपचारिकरित्या नौदलात सामील झालं. कोची इथं नौदल प्रमुख ॲडमिरल दिनेश त्रिपाठी यांच्या उपस्थितीत झालेल्या समारंभात हे जहाज सेवेत दाखल करण्यात आलं. इक्षक हे वेसल वर्गातलं तिसरं आणि दक्षिण नौदल कमांडमध्ये तैनात होणारं पहिलं जहाज आहे. पूर्णपणे स्वदेशी तंत्रज्ञानानं बनवलेलं हे जहाज भारताच्या जहाज बांधणी क्षेत्रात आत्मनिर्भरतेचं प्रतीक आहे. नागपूरच्या गणेशपेठ इथं रूपचंद जाधव चौकातील वाहतूक सुरळीत करण्यासाठी आमदार प्रवीण दटके, मनपा आयुक्त डॉ. अभिजित चौधरी आणि वाहतूक उपायुक्त लोहित मतानी यांनी संयुक्त पाहणी केली. चौकातील अतिक्रमण हटविणे, ऑटो रिक्षा नियमन आणि बस मार्गात सुधारणा करण्याचे निर्देश देण्यात आले. हा चौक इंडियन रोड काँग्रेसच्या मार्गदर्शक तत्वांनुसार विकसित केला जात आहे. नागपूर महानगरपालिका आणि ग्रीन विजिल फाउंडेशनच्या वतीनं पौर्णिमा दिनानिमित्त आग्याराम देवी चौक इथं ऊर्जा बचतीसाठी जनजागृती करण्यात आली. या उपक्रमाला नागरिक आणि व्यापाऱ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. आमदार प्रवीण दटके यांनी भेट देऊन सहभागींचा उत्साह वाढवला. कलासागर संस्थेच्या 20व्या बहुभाषिक एकांकिका नाट्य महोत्सवात काल वत्सल क्रिएशनचे श्याम आरसकर लिखित आणि दिग्दर्शित रिसर्च अँड अनालिसिस विंग हे मराठी नाटक सादर करण्यात आलं. त्यानंतर सिंधुडी युथ विंगचे हरीश माईदासानी दिग्दर्शित असी स्वागत कंदा अहियू हे सिंधी नाटक रंगमंचावर सादर झालं. मराठी रंगभूमी दिनानिमित्त अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या नागपूर शाखेतर्फे 16 रंगकर्मींचा शुभपथ चिंतन पुरस्कार देऊन काल गौरव करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉ. रवींद्र शोभणे यांनी विदर्भातील कलाकार कसदार असून व्यावसायिक रंगभूमीला प्रतिभावान कलाकार हौशी रंगभूमीवरूनच मिळतात असं प्रतिपादन केलं. धरमपेठ शिक्षण संस्थेच्या नटराज आर्ट अँड कल्चर सेंटरतर्फे अखंड घुंगरूनाद 2025 हा 12 तासांचा शास्त्रीय नृत्य महायज्ञ रविवार दिनांक 9 नोव्हेंबर रोजी सकाळी 7:30 वाजता नटराज पूजनानं सुरू होणार आहे. देशभरातील 45 संस्थांचे 220 कलाकार या उपक्रमात सहभागी होणार असून विविध शास्त्रीय नृत्यशैलींचे गुरु आपली कला सादर करणार आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र रात्री 8 वाजून 42 मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.